पुन्हा एकदा आपल्या Govardhan shinde नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. ओके, आता गुड मॉर्निंग वगैरे सकाळी झालेलं आहे. ओके, स्टार्ट करतोय. थोडंसं आपल्याला गणिताचा क्लास संपवण्यासाठी थोडा वेळ झाला होता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीचे गणिताचे आणि भाषा विषयाचे तास तुम्ही केले नसतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व व्हिडिओज अपलोड आहेत. लाईव्ह तास करणे शक्य झालं नसेल तर त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवरून सर्व क्लास करू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठी भाषा म्हणजेच भाषा विषयाचे उतारे आकलन, वाचन आकलन पाहणार आहोत. आज आपण उतारा क्रमांक 2 पाहणार आहोत. काल आपण उतारा क्रमांक 1 पाहिलेला होता आणि आज आपण उतारा क्रमांक 2 पाहणार आहोत. अतिशय वेगळ्या पद्धतीने, नाविन्यपूर्ण पद्धतीने हे उतारे आपण पाहत आहोत. आजपासून आतापासून जर तुम्ही उतार्यांची तयारी केली तर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेमध्ये तुमचा प्रवेश हा निश्चित होणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या या उतार्याकडे. ओके, थोडंसं मोठं करतो. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके सर, मी नवोदयमध्ये लागलो. ओके कापसे, छान बेटा, अभिनंदन. काही विद्यार्थी नवोदय लागलेले आहेत तरी सुद्धा आपला क्लास करण्यासाठी किंवा काय चालले पाहण्यासाठी येत आहे. चला अभिनंदन. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता भाषा विषयाचा उतारा आपण पाहत आहोत आणि आपल्याला सायंकाळच्या वेळेला व्याकरणाचा भाग घ्यायचा आहे. किती वाजता घ्यायचं क्लास, किती वाजता सायंकाळी? बऱ्याच विद्यार्थ्यांचे पालकांचे फोन येत आहेत की सर सायंकाळी पण क्लास घ्या. किती वाजता घ्यायचा सांगा, वेळ सांगा. सायंकाळची योग्य वेळ काय असेल ती तुम्ही सांगा, त्या पद्धतीने आपण सायंकाळी क्लास घेऊया. चला, झिरपे काय म्हणताय? 6 वाजता. ठीक, 6, 7, 7, 7:30, दवे बर, 7, 7. ओके, कोकरे 6, 4 वाजता नाही, 7.
मचळे 7, 8 वाजता. बर, चला, बऱ्याच बहुमत जर पाहिलं तर 7 वाजता बरेच विद्यार्थी म्हणत आहेत. 7:30 नाही, 6, ठीक, 7. चला विद्यार्थी मित्रांनो, सायंकाळी 7 वाजता <clears throat> सगळ्यांकडे घरी आपले आईवडील येतात, मोबाईल आपल्याकडे उपलब्ध असतो आणि म्हणून सायंकाळी 7 वाजता, आज सायंकाळी 7 वाजता आपण भाषा विषयाचा व्याकरणाचा भाग घेणार आहोत. अगदी बेसिक पासून, तुम्ही यापूर्वी तसा क्लास कधीच पाहिला नसेल. अगदी बेसिक काही खूप महत्वाच्या गोष्टी ज्या की शालेय स्पर्धा परीक्षा तसेच MPSC UPSC ला सुद्धा विचारलेले प्रश्न त्यामध्ये असतात आणि म्हणून या पद्धतीचे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे प्रश्न आपण सायंकाळी घेऊया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वळणार आहोत आपला उतारा क्रमांक 2. एक मिनिट, थोडंसं छोटं करतो. हा विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण उतारा क्रमांक 1 पाहिलेला आहे. आज आपण उतारा क्रमांक 2 पाहणार आहोत. उतारा वाचण्याची, उतारा सोडवण्याची वेगळी पद्धत आपण यापूर्वी सांगितलेली आहे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय वाचायचे आहेत. उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय अगोदर वाचा, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न वाचूया. चला विद्यार्थी मित्रांनो, आता उत्तर कोणी कमेंट करणार नाही किंवा इतर कमेंट कोणीही करणार नाही. फक्त आणि फक्त आता या प्रश्नाकडे लक्ष द्या. हे प्रश्न आणि पर्याय वाचा, डोक्यात ठेवा, जेणेकरून आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे चटकन, अचूक, कमी वेळामध्ये मिळतील. प्रश्न पहिला, साप मित्र असल्याचे आपल्याला लक्षात कसे येईल? पर्याय ए, उंदरांची संख्या पाहिल्यास, बी, डोळसपणे पाहिल्यास, सी, पिकांचे उत्पन्न वाढल्यास आणि डी, साप बाळगल्यास. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, हे फक्त आपल्याला वाचायचंय, नंतर उतारा वाचणार आहोत आपण. प्रश्न दुसरा, कोणामुळे धान्याचे नुकसान होते? उंदीर व ससे यांच्यामुळे, सापामुळे, जनावरांमुळे, मनुष्यामुळे. पुढे पाहूया आपण. आता आपल्याला याचं उत्तर माहीत असू शकतं, परंतु उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्वाचं असतं. प्रश्न पुढचा, घातक समजुती दूर करण्याचा उपाय कोणता? पर्याय ए, सापाची पूजा करणे, बी, सापांना खाद्य देणे, सी, उंदरांचा नाश करणे आणि डी, योग्य शिक्षण देणे. पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, आपल्याकडे कोणते गैरसमज आहेत? पर्याय ए, साप डूक धरतो, बी, साप पुरातन वास्तूत राहतो, सी, साप अमावस्येला दंश करतो आणि डी, सर्व पर्याय बरोबर. पुढचा प्रश्न खूप महत्वाचा प्रश्न आहे, शब्दसंपत्तीवर आधारित हा प्रश्न आहे. हळूहळू आपण व्याकरणाकडे वळणार आहोत. मी आताच व्याकरणाचे प्रश्न या ठिकाणी का घेतले नाहीत, कारण आपल्याला अगोदर बेसिक व्याकरण शिकायचंय, नंतर आपण व्याकरणाच्या प्रश्नाकडे वळणार आहोत. आणि सध्या आपण प्रत्येक उतार्याखाली 5च प्रश्न पाहत आहोत. आपण जास्तीत जास्त प्रश्न घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अरी या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता?
पर्याय ए सर्प, बी मित्र, सी ससा आणि डी शत्रू. समानार्थी शब्द विचारलेला आहे. आता आपण या पाचही प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा वाचूया, त्यानंतर आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. आता मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचायचा आहे. ओके. डोळसपणे पाहिल्यास सर्प हे शत्रू नसून मित्र असतात. आता डोळसपणे म्हणजे काय, डोळे उघडून ठेवून काय नाही, तर डोळसपणे म्हणजे त्याचे फायदे. सापाचे जर फायदे पाहिले तर तो शत्रू नसून आपला मित्र आहे, सखा आहे, सोबती आहे. भारतात मोठ्या प्रमाणात भात, गहू, ऊस यांची शेती केली जाते. आपण आपला भारत देश शेतीप्रधान आहे म्हणून शेती आणि त्या शेतीमध्ये ही पिके घेतली जातात. या पिकांचे उंदीर, ससे अतिशय नुकसान करतात. आता बघा, या पिकांचे नुकसान कोण करतं यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. तर उंदीर आणि ससे हे पिकांचे नुकसान करतात असं म्हटलेलं आहे. पुढे त्यांना परस्पर नष्ट करण्यास साप अत्यंत उपयोगी असतात. उंदीर, ससे वगैरे जे काही प्राणी आहेत त्यांना नष्ट करण्यासाठी साप उपयोगी असतात असं म्हटलेलं आहे. उंदीर, ससे यांच्या मार्फत अक्षरशः लक्षावधी टन धान्य नष्ट केले जाते, म्हणजे शेतकऱ्यांचे नुकसान होतं. साप डूक धरतो. डूक धरणे म्हणजे तुम्हाला माहित असेल, आपल्या भाषेमध्ये, ग्रामीण भाषेमध्ये आपण डावा धरणे म्हणतो. ओके, किंवा आपल्या मागे लागतो किंवा आपला शत्रू असतो वगैरे. पुरातन वास्तूत वास्तव्य करून असतो, म्हणजे जुन्या वास्तू, जुने घर, जुन्या वास्तूमध्ये वास्तव्य करून असतो, असा एक काय आहे समज, गैरसमज आहे. पुढे अमावस्या पौर्णिमेला हमखास दंश करतो. पहा, अमावस्या पौर्णिमेला दंश करतो म्हणजे चावतो असा. त्यानंतर या समजुती अत्यंत घातक आहेत, म्हणजे धोकादायक आहेत. या घातक समजुती आहेत, म्हणजे हे गैरसमज आहेत. त्यासाठी योग्य शिक्षण देणे एक उपाय आहे. म्हणजे या समजुती दूर करायच्या असतील तर योग्य शिक्षण दिलं पाहिजे. आता योग्य शिक्षण काय असतं ते आपण नंतर पाहूया, परंतु आपण आता उतारा वाचलेला आहे. या उतार्यांवर आधारित प्रश्न आता आपण पाहूया. प्रश्न पहिला काय आहे पहा. साप मित्र असल्याचे आपल्या लक्षात कसे येईल?
प्रश्नाची उत्तरे तुम्हाला कमेंटमध्ये द्यायची आहे. पर्याय ए उंदराची संख्या पाहिल्यास, डोळसपणे पाहिल्यास, पिकांचे उत्पन्न वाढल्यास, साप बाळगल्यास. चला झिरपे, आरुषी पर्याय क्रमांक बी म्हणत आहे, पवळे बी म्हणत आहे, वीर बी म्हणत आहे, दवे बी म्हणत आहे, भांगिरे बी म्हणत आहे. चला कोथे, स्वरा, तगड, वाघमारे, कोल्हे, नाव लिहित चला. सूरज बेटा एकच वेळेस उत्तर द्यायचंय, आपलं नाव येईल किंवा नाही येईल, परंतु एक वेळेस उत्तर कमेंट करायचे आणि आपल्या हे प्रश्न आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचे. ठीक आहे. चला मानसी, अगम्या, प्रतीक्षा, चैतन्या, चला गौरी जाधव, व्हेरी गुड. फळ, पृथ्वीराज भुजबळ, देवकते, कोल्हे, शिंदे, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. पहा, साप मित्र असल्याचे आपल्या लक्षात कसे येईल? उंदरांची संख्या पाहिले तर साप मित्र आहे असे लक्षात येईल का? नाही. डोळसपणे पाहिल्यास साप आपले मित्र असल्याचे लक्षात येईल का? असं उतार्यात सांगितलेलं आहे. उत्तर होऊ शकतं, परंतु लगेच टिक करून आपल्या OMR शीटमध्ये लगेच रंगवायचं नाही. इतर उरलेले दोन पर्याय पण वाचा. पिकांचे उत्पन्न वाढल्यास साप मित्र असल्याचे आपल्या लक्षात येईल का? आता हे उत्तर थोडंसं जवळचं आहे, परंतु जास्त जवळचं उत्तर किंवा उत्तरात स्पष्ट सांगितलेलं आहे की डोळसपणे पाहिल्यास, म्हणून पर्याय सी होऊ शकणार नाही. आणि साप बाळगणे, साप पाळल्यानंतर आपल्याला साप मित्र आहे असं लक्षात येईल का? नाही. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, इतर पर्याय आपल्या आपल्या म्हणण्यानुसार बरोबर असू शकतात, परंतु उतार्यात काय सांगितलं आहे हे खूप महत्वाचं असतं. म्हणून मला वाटतं सर्व विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, कोणामुळे धान्याचे नुकसान होते असं म्हटलेलं आहे. कोणामुळे धान्याचे नुकसान होते? पर्याय ए उंदीर व ससे यांच्यामुळे. आता फक्त आपल्याला पर्याय निवडायचा आहे. बी सापामुळे, सी जनावरांमुळे, डी मनुष्यामुळे. आता तसं खरं पाहिलं तर चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय निवडलेला आहे. गौरी, अक्षद, प्रज्ञा, कोलथे, वाघमारे, चला श्रीजीत, पृथ्वीराज, रविराज, आयुष, वेदांत, ध्रुव, अगम्या, स्वरा, चला चैतन्या, आरोही, वीर, संपदा, निनाद, वृषाली, चला मानसी, प्रतीक्षा, जे विद्यार्थी नावं लिहित आहेत ते नावं पटकन वाचता येतात बेटा. चला समृद्धी, सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. ऋषिकेश, अन्वित, पहा मी जेव्हा तुमचे नावं घेत असतो त्या वेळामध्ये तुम्ही हे प्रश्न आणि पर्याय वहीमध्ये लिहून घेत चला. चला निखिल, जान्हवी, उंदीर, हा नाव लिहा, म्हणजे नाव आणि पर्याय क्रमांक लिहा आणि प्रश्न क्रमांक पण लिहा. पृथ्वीराज भुजबळ, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया. कोणामुळे धान्याचे नुकसान होते? उंदीर व ससे, आपल्याला उत्तरात स्पष्ट सांगितलेलं आहे. सापामुळे नुकसान होते का? नाही. जनावरांमुळे होते, परंतु उतार्यात तसं सांगितलेलं नाही. आता खरं तर माणसं पण पिकांचं नुकसान करतात, परंतु उतार्यात तसं सांगितलेलं नाही, म्हणून बी, सी, डी हे पर्याय चुकीचे आहेत आणि योग्य उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक ए. आणि म्हणून मुख्य परीक्षेमध्ये OMR sheet मध्ये तुम्हाला ABCD असे 4 पर्याय दिलेले असतात नवोदयसाठी, तर योग्य उत्तर तुम्हाला या प्रश्नाचं रंगवायचं असतं. काळ्या किंवा निळ्या बॉल पेनने हे उत्तर आपल्याला रंगवायचं असतं. अशा पद्धतीचे प्रश्न क्रमांक असतो, प्रश्न क्रमांक आणि त्याचे पर्याय असतात ABCD. Okay, आणि म्हणून तुम्ही वहीमध्ये सुद्धा अशा पद्धतीने आतापासूनच रंगवण्याचा प्रयत्न करा, गोल रंगवण्याचा प्रयत्न करा. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर, घातक समजुती दूर करण्याचा उपाय कोणता? पर्याय ए सापाची पूजा करणे, बी सापांना खाद्य देणे, सी उंदरांचा नाश करणे आणि डी योग्य शिक्षण देणे. सोपा प्रश्न आहे, परंतु सोपे प्रश्न हुशार विद्यार्थी चुकत असतात. चला आरोही, प्रश्न क्रमांक वा ध्रुव, प्रश्न क्रमांक लिहित आहे, उत्तर आणि पर्याय क्रमांक. छान. वीर, प्रश्न क्रमांक लिहा म्हणजे तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात ते मला कळेल. अगम्या, सूरज, वेदांत, वाघमारे, कोल्हे नाव लिहित चला. वरद, ओके, निनाद, अरुषी, रविराज, चैतन्या, गणेश, मानसी, वृषाली, स्वराज सोळंके, प्रतीक्षा पवार, ऋषिकेश, अक्षत ढोबळे, रितिका, रितेश. छान. क्वेश्चन नंबर आणि ऑप्शन नंबर, आपलं फर्स्ट नेम म्हणजे आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक एवढं लिहिलं तरी चालेल. चला पृथ्वीराज, वेदांत, निखिल, प्रश्न क्रमांक 3 उत्तर डी. अरविंद, समृद्धी, अन्वित, अथर्व, साईराज. बरेच विद्यार्थी असे आहेत की त्यांचे मोठे बहीण भाऊ यापूर्वी आपल्याकडे होते क्लासला, त्यांचा नवोदयला नंबर लागलेला आहे, त्यांना विश्वास आहे म्हणून ते आपल्या लहान बहीण भावाला सुद्धा या ठिकाणी क्लासला जॉईन केलेले आहेत. ओके, तुम्ही सुद्धा इतर विद्यार्थ्यांना निश्चितच क्लासला जॉईन करायला सांगा, कारण हे मोफत आहे, कुठलीही फीस आपण घेत नाही. चला, गौरी, वीर, प्रज्ञा, दिव्या, शुभम सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. घातक समजुती म्हणजे जे गैरसमज आहेत सापाविषयीचे ते दूर करण्याचा उपाय कोणता? आता कोणकोणत्या गैरसमजुती आहेत हो? साप अमावस्या पौर्णिमेला दंश मारतो, दंश करतो, किंवा साप डूक धरतो, किंवा पुरातन वास्तूमध्ये राहतो, अशा काही गैरसमजुती आहेत, त्या दूर करण्याचा उपाय कोणता? पर्याय ए, सापाची पूजा केल्याने त्या समजुती दूर होतील का हो? नाही. पर्याय क्रमांक बी, सापांना खाद्य दिल्यावर, सापांना खायला दूध वगैरे दिलं तर त्या गैरसमजुती दूर होतील का हो? नाही. किंवा उंदरांचा नाश करणे हा घातक समजुती दूर करण्याचा उपाय आहे का? नक्कीच नाही. म्हणजे हा पर्याय होणार नाही, हा नाही. पर्याय क्रमांक सी होणार नाही. योग्य शिक्षण देणे, योग्य शिक्षण देणे हा घातक समजुती दूर करण्याचा उपाय आहे असं उतार्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, एबीसी चूक आहे, डी बरोबर आहे. चला, खूप छान, बरेच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर निवडलेलं आहे, त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न फिरवून विचारला की गोंधळून जायचं नाही. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, आपल्याकडे कोणते गैरसमज आहेत? आता हा अगदी सोपा प्रश्न. पर्याय ए, साप डूक धरतो, बी, साप पुरातन वास्तूत राहतो, सी, साप अमावस्येला दंश करतो, डी, सर्व पर्याय बरोबर. प्रश्न क्रमांक लिहा. चला शिवकुमार प्रश्न क्रमांक लिहितोय, व्हेरी गुड. पवळे, आरुषी, नाव लिहित चला, नाव आपलं कॉपी करून ठेवायचं. अगम्या चव्हाण, ओके. सूरज झिरपे, वीर, ध्रुव, रविराज, स्वरा, रितिका, चैतन्या, अक्षद, व्हेरी गुड बेटा. चला, प्रतीक्षा, गौरी, पृथ्वीराज भुजबळ, अरविंद, गणेश, साईराज, वेदांत, चला ऋषिकेश. खूप सारे विद्यार्थी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आहेत, परंतु काही कारणामुळे त्यांना लाईव्ह क्लास अटेंड करता येत नसेल तर त्यांनी त्याच लिंकवरून पुन्हा क्लास करू शकता. प्रश्न उत्तर वहीमध्ये लिहून घेत चला आणि आपल्या वर्ग शिक्षकांना, आई वडिलांना दाखवा. वर्ग शिक्षकांची त्या ठिकाणी रोजच्या रोज स्वाक्षरी घेत चला. गणितासाठी वेगळी वही, भाषा विषयासाठी वेगळी वही करा. चला जान्हवी, ओके, सेम, समृद्धी वाघमारे आहे का? ठीक आहे. आकांक्षा, सर्वांचं उत्तर दिलेलं आहे सर्वांनी. या प्रश्नाचं योग्य उत्तर मी लगेच सांगतोय. आपल्याकडे कोणते गैरसमज आहेत? साप डूक धरतो हा गैरसमज आहे का? आता आपल्या मनाने नाही सांगायचं, उत्तरात तसं दिले का? होय. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 निवडलं आणि लगेच OMR sheet मध्ये पण उत्तर रंगवलं, परंतु पुढचा प्रश्न पर्याय वाचलाच नाही. साप पुरातन वास्तूत राहतो हा सुद्धा गैरसमज आहे. साप अमावस्येला दंश करतो हा सुद्धा गैरसमज आहे आणि तो उत्तरात दिलेला आहे. म्हणजे ABC तिन्ही बरोबर आहेत, म्हणजेच काय हो, सर्व पर्याय बरोबर आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी हे उत्तर आपलं बरोबर आहे. आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण शेवटच्या प्रश्नाकडे वळणार आहोत आणि अतिशय महत्वाचा प्रश्न शब्द संपत्तीवर. आता तुम्हाला वाटेल की शब्द संपत्ती काय असते? शब्द म्हणजे जसं आपले पैशाची संपत्ती मोजतो तसं शब्दांची संपत्ती असते. म्हणजेच काय, तर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, अलंकारिक शब्द, घरदर्शक शब्द, पिल्लूदर्शक शब्द, हे सगळं आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आणि त्यावर आधारित भरपूर व्हिडिओज मी बनवलेले आहेत, ते तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळतील. समानार्थी शब्द 1000 पेक्षा जास्त समानार्थी शब्द आपण घेतलेले आहेत. अगदी अ आ अ पासून तयार होणारे शब्द, आ पासून तयार होणारे समानार्थी शब्द, असे शब्द आपल्या युट्यूब चॅनलवर किंवा आपल्या ब्लॉगवरती उपलब्ध आहेत. ते मी तुम्हाला देईन हळूहळू, एकदाच सगळं घेऊ नका, हळूहळू थोडं थोडं आपण थोडं थोडं खात राहिलं तर पचन होतं, त्या पद्धतीने थोडं थोडं अभ्यास करा. चला, अरी या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? चला, व्हेरी गुड कुमार वीर पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. अरी या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द. अरी म्हणजे शत्रू का नाही, अरी म्हणजे मित्र नव्हे, अरी म्हणजे ससा नव्हे, अरी म्हणजेच शत्रू. शत्रू हा शब्द उतार्यात आलेला आहे. उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता आहे? पर्याय क्रमांक डी. सगळ्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. रितिका व्हेरी गुड. शिवकुमार, श्रीकुमार आहे ना, ठीक आहे. अक्षद, शुभम, आरुषी, निखिल, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. पृथ्वीराज भुजबळ, समृद्धी, नंदिनी, गणेश, अरविंद, रितेश, समृद्धी. चला, खूप छान विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज थोडंसं वेगाने घेतलेलं आहे. उतारा क्रमांक 2 आज आपण आता घेतलेला आहे. रोजचा रोज उतारा वहीमध्ये लिहित चला. उतारा नाही लिहिला तरी चालतो, परंतु त्या उतार्याखालील जे प्रश्न आणि पर्याय आहेत चारही पर्याय लिहा. त्यानंतर प्रश्नाचे उत्तर लिहिताना ABCD असं वहीमध्ये गोल करा. आतापासूनच तुम्हाला वर्तुळ रंगवण्याचा सराव होईल आणि जे काही योग्य उत्तर असेल, आता हा प्रश्न पाचवा आहे, प्रश्न क्रमांक कितवा आहे, पाचवा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर कोणतं होतं, पर्याय क्रमांक डी होतं. आणि म्हणून आपण काय करायचंय, पर्याय क्रमांक डी ला वहीमध्येच अशा पद्धतीने रंगवायचं आहे. आता मी इथं स्क्रीनवर रंगवत आहे, व्यवस्थित रंगवा जेणेकरून, कारण आपली OMR sheet जी आहे ती आपल्याला मशीनद्वारे तपासली जाते. ओके, आणि म्हणून ती काळजीपूर्वक व्यवस्थित रंगवा जेणेकरून आपलं वर्षभराची मेहनत वाया जाणार नाही. हे आतापासूनच सुरुवातीपासूनच सराव करत चला. विद्यार्थी मित्रांनो, व्याकरणाचा भाग खूप महत्वाचा आहे. बेसिक व्याकरण आपण आज सायंकाळी 7 वाजता, सायंकाळी 7 वाजता आपल्या यूट्यूब चॅनलवर त्या ठिकाणी लिंक येईल. तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलेला असेल तर त्याची नोटिफिकेशन, त्याची सूचना तुमच्या यूट्यूब चॅनलवर येईल. तसंच व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा क्लासची लिंक येईल, तुम्ही ती त्या लिंकवर क्लिक करून क्लास करायचा आहे. तसेच आज शिकवलेला जो गणिताचा भाग आहे त्यावर आधारित सराव चाचणी आपण रोज सोडवत आहात. आतापर्यंत झालेल्या सराव चाचण्या तुम्ही सोडवल्या नसतील तर आपल्या gsguruji.in हे गुगलवर सर्च करा, वेबसाईट आहे आपली, त्यावर तुम्हाला गणिताच्या भाषा विषयाच्या ज्या काही चाचण्या आपण घेतलेल्या आहेत, जनरल नॉलेजच्या सुद्धा चाचण्या आपण घेत आहोत, आणखी तुम्हाला मी दिलेले नाही त्या सुद्धा चाचण्या तुम्ही सोडवू शकता. चला आता विद्यार्थी मित्रांनो, आजचा मी शिकवलेला भाग, माझं शिकवणं आवडलं असेल तर लाईक करत चला, तुमच्या वर्गातील इतर विद्यार्थी मित्रांना शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.